विहिरीसाठी 12 हजारांची लाच घेताना ज्योतिर्लिंग चिखले अटकेत. रोजगार हमी योजनेतून घेतलेल्या विहिरीचे वाढीव इन्स्टिमेंट मंजूर करण्यासाठी तसेच लाभधारकांच्या नावात दुरुस्ती करण्यासाठी 15,000 रुपयांच्या लाचेची मागणी करून 12,000 रुपये स्वीकारताना रेणापूर पंचायत समितीमधील सहाय्यक कार्यकारी अधिकारी कंत्राटी ज्योतिर्लिंग बाबुराव चिखले, वय वर्ष 43, याला रंगेहात अटक करण्यात आली. या प्रकरणी रेणापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेणापूर तालुक्यातील चाडगाव शिवारात तक्रारदाराच्या वडिलांच्या नावे शेत असून त्यांनी रोजगार हमी योजनेतून विहीर घेण्यासाठी रेणापूर पंचायत समितीत दिनांक 5 मार्च 2025 रोजी प्रस्ताव दाखल केलेला आहे. सदर प्रस्तावाचे इन्स्टिमेट 4 लाखाचे होते, परंतु दिनांक 1 एप्रिल 2025 पासून मजुरी वाढल्याने, दर वाढल्याने नवीन दरानुसार विहिरीची इन्स्टिमेंट 5 लाखाचे झाले आहे. त्यावरून नवीन दरानुसार विहिरीचे इन्स्टिमेंट वाढवून देण्यासाठी तसेच नरेगा साईटवर तक्रारदाराच्या वडिलांच्या आडनावामध्ये सोमवंशीऐवजी सूर्यवंशी असे चुकीचे नाव झाल्यामुळे ते दुरुस्ती करावयाची होती. या कामासाठी आरोपी चिखले, राहणार ग्रॅव्हिटी शाळेजवळ, आग्रोया नगर, लातूर, याने 15,000 रुपयाचे लाचेची मागणी केली होती. तक्रारकर्त्यास लाच द्यावयाची नसल्यामुळे त्यांनी लातूरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. सापळा लावून पैसे घेताना रंगेहात पकडले. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.